बर्थडे पार्टी असो, गेट टुगेदर असो किंवा घरामध्ये कोणतीही छोटी मोठी पार्टी असो, छोटे छोटे मिनी ढोकळे जर तुम्ही घरामध्ये बनवून पाहुण्यांना सर्व केले तर नक्कीच तुमचं कौतुक करतील. विशेष म्हणजे असे छोटे छोटे ढोकळे बघताना खूप आकर्षित दिसतात आणि झटपट बनवून तयार होतात, कारण की जो मोठा ढोकळा असतो तो स्टीम व्हायला फार वेळ लागतो. छोटे छोटे मिनी ढोकळे बनायला पण झटपट बनतात आणि फटाफट तुम्ही पाहुण्यांना सर्व करू शकतात. आज तुमच्यासोबत मी तीन प्रकारचे ढोकळे शेअर करणार आहे. सर्वात आधी आप्पे पात्रामध्ये कसं बनवायचं आणि इडली पात्रामध्ये कसं बनवायचं याची छोटी मोठी मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काही छोट्या छोट्या टिप्स पण सांगणार आहेत, त्या देखील फॉलो करा, म्हणजे तुम्ही पण मस्त घरी पार्टीसाठी छान असे मिनी ढोकळे बनवू शकतात. तर आता आप्पे पॅनमध्ये थोडं थोडं तेल घालून आपण त्याला व्यवस्थितपणे ग्रीस करूया. ग्रीस केल्याने काय होतं ना, जे आपण ढोकळे याच्यामध्ये घालणार आहोत ना ते काढताना इझिली निघून येतात, खाली बिलकुल पण चिटकत नाही. तर आपण आता ढोकळ्याचं मिक्स बनवूया. तर त्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा आहे. तर इथे मी दीड कप बेसन पिठाचा वापर करणार आहे. बेसन पीठ जे आहे ना ते चाळून घ्यायचं, म्हणजे काय होईल ना, गुठळ्या सर्व निघून जातील आणि फटाफट ते फेटायला इझिली तयार होतं. तर दीड कप पीठ घातल्यानंतर इथे आपण एक चमचा भरून याच्यामध्ये मीठ घालूया. तर मीठ घातल्यानंतर इथे आपण हळदीचा वापर करूया. तर हळद घालताना थोडंसं कमी घालायची, म्हणजे वन फोर्थ छोटा चम्मच जो असतो मसाल्याचा तो घालायचा. आणि याच्यामध्ये आपण आता हिंग घालूया. दोन पिंच आपण हिंगाचा वापर करणार आहोत. बेसन पिठामध्ये खूप हाय प्रोटीन्स असतात, त्यामुळे हे खूप लवकर गॅस तयार करतं. म्हणूनच आपण काय करणार आहोत, हिंग घालूया, म्हणजे पचायला थोडंसं सोयीस्कर राहील. आता ढोकळा खाताना कोरडा लागतो, त्यामुळे याच्यामध्ये आपण चार ते पाच चम्मच तेल घालणार आहोत. तर तुम्ही कोणतंही तेल घालू शकतात. इथं मी सनफ्लॉवर ऑइल घातलं आहे. तर इथे मी एक लिंबाचा रस पिळून घेतलं आणि गाळून घेतला व्यवस्थितपणे आणि तो पण याच्यामध्ये घातला. तुम्हाला जर दह्याचा वापर करायचा असेल ना तर तो पण करून करू शकता, पण इथं मी अगदी सोप्या पद्धतीमध्ये झटपट कसा ढोकळा बनतो त्यासाठी मी इथे बिलकुल पण जास्त काही सामग्रींचा वापर केला नाही. जे घरामध्ये रोजच्या जीवनामध्ये अवेलेबल सामान असतं ना त्यातच हा ढोकळा बनवला आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण याला व्यवस्थितपणे असं मीडियम थिक बॅटर बनवून घेऊया. तर सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, सर्वात आधी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थितपणे त्याला असं स्मूथ बनवून घ्यायचं. लक्षात असू द्या, ढोकळ्याची जी कन्सिस्टन्सी असते ना ती अगदी स्मूथ आणि शायनी पाहिजे. म्हणजे जितकं तुम्ही जास्त फेटाल ना तर त्याला अशी एक चमक येते. ढोकळ्याचं जे मिक्स असतं ना त्याला एक वेगळ्याच पद्धतीची चमक असते. तर जोपर्यंत त्या बॅटरला पूर्ण चमक येत नाही आणि अगदी स्मूथ होत नाही ना तोपर्यंत त्याला विस्करनी छान असं फेटून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त फ्लफी आणि अगदी स्मूथ हे बॅटर बनवून तयार झालं आहे. आता याला मस्त जाळीदार बनवण्यासाठी एक चमचा भरून मी इथे इनो घातला आहे. इनो घातल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याला ॲक्टिवेट करूया. इनो तुम्ही कोणताही वापरू शकतात, चालतं.
इनो घातल्याने काय होतं, इन्स्टंट जर आपण एखादा पदार्थ फुगवायचा असेल ना तर त्याच्यासाठी इनोचा वापर केला जातो. कारण की इडली जे असतं ते काय करतो आपण, तांदूळ डाळ भिजत घालून रात्रभर असं त्याला आंबट ठेवतो आणि त्यामुळं आपल्याला इनो घालायची गरज पडत नाही. पण जर इन्स्टंट एखादी गोष्ट आपल्याला फुलवायची असेल तर त्यासाठी आपल्याला इनोचा वापर करावा लागतो. तर इथे आपण ग्रीस केलेल्या आप्पे पात्रामध्ये एक एक चमचा भरून हे पूर्ण मिक्सचर घालूया. पूर्ण काठापर्यंत हे घालायचं नाही, थोडंसं आपण त्याला जागा ठेवणार आहे. म्हणजे काय होईल ना, जो ढोकळा आहे ना तो फुगून वर येईल ना, त्याच्यामुळे त्याच्यासाठी जागा सोडायची. एक एक चमचा भरायचं आणि बस इथपर्यंत भरल्यानंतर आपण याला आता छान असं शिजून घेणार आहोत. शिजून घेण्याची जी प्रोसेस आहे ना तर त्याच्यासाठी काय करायचं, एक तवा ठेवायचा आणि तो मीडियम असा गरम करून घ्यायचा आणि त्यावरती आपल्याला हे आप्पे पात्र ठेवायचं आहे. डायरेक्ट आपण गॅसवरती याला नाही शिजवणार, पहिलं आपण तवा ठेवणार आणि तव्यावरती आपण हे आप्पे पात्र ठेवायचं आणि याला झाकण ठेवून साधारण दोन ते अडीच मिनिटांमध्येच हे पूर्णपणे ढोकळे शिजून तयार होतात. तर आता मी तुम्हाला दुसरी प्रोसेस सांगते. आता हे आपण जे आहे ना इडली पात्रामध्ये बनवणार आहोत. तर दोन इडली पात्राचा आपण इथे वापर करणार आहोत. तर पहिलं मी इडली पात्रामध्ये पाणी घालून आणि एक लिंबाची फोड ठेवून त्याला छान असं उकळून घेतलं. लिंबाची फोड घातल्यामुळं भांडं जे आहे ना ते आतून बिलकुल पण काळं पडत नाही. आणि इथे मोठ्या इडली स्टँडमध्ये मी बॅटर भरलं आणि त्यानंतर एक छोटं जे मिनी इडली पात्र असतं ना त्याच्यामध्ये सुद्धा मी हे ढोकळ्याचं बॅटर घालून याला पण स्टीम करायला ठेवलं आहे. म्हणजेच काय होईल ना, छोट्या मोठ्या पार्टीजमध्ये असं छोटे मोठे असे ढोकळे बघून खावंसे वाटतात, आकर्षित दिसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ढोकळे जे आहेत ना त्यांची साईज छोटी असल्यामुळे फार लवकर ते स्टीम होतात, बिलकुल पण शिजायला त्याला जास्त वेळ लागत नाही. साधारण पाच मिनिटांमध्ये खूप सारे ढोकळे बनून तयार होतात. त्यामुळं घरी जर पार्टी असेल ना तर दोन्ही साईडला दोन गॅस ठेवून एका आप्पे पात्रामध्ये आणि दुसरी गोष्ट म्हणजे इडली पात्रामध्ये तुम्ही झटपट असे ढोकळे बनवून तयार करू शकतात. तर बघा इथे पाच मिनिटं झालेली आहे आणि ढोकळे छान असे शिजून तयार झालेले आहेत. तर वरचं जे छोटं मिनी इडलीचं पात्र होतं ना ते मी काढून घेते. मोठ्या ढोकळ्यांना थोडंसं अजून गरज आहे शिजायची, दोन मिनटं झाकण ठेवून त्याला अजून मी शिजवून घेते. म्हणजे काय होईल ना, व्यवस्थितपणे आतपर्यंत ते शिजून तयार होतील. तर सर्वात आधी बघा आप्पे पात्रामधले ढोकळे शिजायला दोन मिनटं लागतात. छोटे जे मिनी इडलीज होते त्याला साधारण पाच मिनटं लागले आणि मोठे ढोकळे होते ना त्याला सात मिनटं लागलेली आहेत शिजायला. म्हणजे तुम्ही बघू शकतात किती झटपट हे ढोकळे बनवून तयार होतात. आणि काय होतं ना, मोठ्या साईजचा जो ढोकळा आपण बनवतो ना तर त्याला कट करायला आणि सर्व करायला थोडंसं डिफिकल्ट पण जातं. त्यामुळं असे छोटे छोटे ढोकळे जर बनवले ना तर सर्विंगला पण खूप सोपं होतं आणि बघायला देखील खूप आकर्षित वाटतात. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही आप्पे पात्रामधले ढोकळे बघितले असणार की किती छान असे मस्त जाळीदार बनून तयार झालेले आहेत. आणि असे छोटे मोठे ढोकळे नक्कीच खूप टेस्टी पण लागतात आणि झटपट तयार होतात. सकाळी जर मुलांना तुम्हाला टिफिनला जर जायचं असेल ना तो खूपच सोपा पर्याय आहे, कारण की हे आप्पे पात्रामधले ढोकळे फक्त दोन ते अडीच मिनिटांमध्येच बनून तयार होतात, त्यामुळे बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही. आता हे मोठ्या ढोकळ्याची जी साईज आहे ना ती पण मी काढून घेते. थोडं थंड करून घ्यायचं. इडली पात्र जे आहे ना ते आपण थंड करून घेऊया, म्हणजे दोन ते तीन मिनटं त्याला व्यवस्थितपणे थंड करून मग आपण हे ढोकळे काढून घेणार आहोत. कारण की काय होतं ना, गरम याच्यामध्ये जर तुम्ही काढायला जाणार ना तर ते थोडेसे तुटतील किंवा असे चिरतील, त्यामुळं थोडं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच काढून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकतात मस्त जाळीदार हे ढोकळे बनवून तयार झालेले आहेत. तर आपण इथे तीन पद्धतीचे ढोकळे पाहिले आहेत मैत्रिणींनो. बघा किती सुंदर आणि वेगवेगळ्या पद्धतीचे ढोकळे बघूनच खावेसे वाटतात. तर आता हे आपण ढोकळे तर बनवून तयार केले आहेत, पण त्याच्यासाठी आपण आता सिरप बनवणार आहोत. शुगर सिरप त्याला म्हणतात. त्याने काय होतं ना, ढोकळा असा कोरडा लागत नाही, खाताना बिलकुल पण गळ्यामध्ये असं अटकत नाही. तर आपण ते शुगर सिरप कसं बनवायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही डायरेक्ट पण असे खाऊ शकतात, पण जर शुगर सिरपसोबत तुम्ही जर खाल्ले ना तर खूपच ज्यूसी आणि खूपच टेस्टी हे बनवून तयार होतात. तर त्यासाठी मी काय केलं, एका मो मोठ्या भांड्यामध्ये फोडणी दिली. फोडणीसाठी मी हिंग, मोहरी आणि दोन हिरव्या मिरच्या अशा घातल्या. तडका दिल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलं, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा भरून मी साखर घातली. छान असं त्याला वितळवून घेतलं आणि त्यानंतर हे आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचं. एक छोटीशी उकळी आली का लगेचच गॅस बंद करायचा आणि हे शुगर सिरप याच्यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला जर गोड जास्त हवे असतील तर साखरेचं प्रमाण तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकतात. आणि हे सिरप गरम असतानाच आपण मस्त ढोकळ्यांवरती घालून घ्यायचं. खूपच छान ज्यूसी मस्त ढोकळे बनवून तयार होतात. तर तुम्ही देखील मैत्रिणी अशा मस्त छोट्या छोट्या ढोकळ्यांची रेसिपी घरी ट्राय करा. मोठा ढोकळा बनवताना काय होतं ना, शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो किंवा कधीकधी आतूनच कच्चा राहतो, घशामध्ये कोरडा लागतो, त्यामुळं आपण बनवायला पण खूप कंटाळा करतो. पण जर अशा पद्धतीने ढोकळा जर बनवला ना तर शंभर टक्के तो तुम्हाला जमणारच, बिलकुल पण तो फेल होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बनवल्यानंतर तुम्हाला ते खूप आवडतील, कारण की अतिशय जाळीदार आणि मस्त फटाफट हे बनवून तयार होतात. त्यामुळं पार्टीसाठी असो किंवा टिफिनसाठी असो हे ढोकळे अगदी परफेक्ट तुम्हाला बनवता येतील. सकाळच्या घाईमध्ये जास्त वेळ नसतो ना, तर त्यावेळेस तुम्ही हे ढोकळे बनवून घरच्यांना खाऊ घालू शकतात. तर मैत्रिणींनो, आशा करते रेसिपी खूप आवडली असणार. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.